जाहिरात हे प्रभावी माध्यम आहे. जिल्ह्याच्या विकासात जाहिरात एजन्सींचं मोठं योगदान आहे. जाहिरातीच्या माध्यमातून Kolhapur ची ओळख सर्वदूर पोचवावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. राष्ट्रीय जाहिरात दिनानिमित्त आसमाच्या वतीनं आयोजित पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी बी न्यूजचे प्रमोद व्हनगुत्ते यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून सन्मानित करण्यात आलं.
चौदा ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय जाहिरात दिन म्हणून साजरा केला जातो. Kolhapur आतील जाहिरात एजन्सींची शिखर संस्था असलेल्या आसमाच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय जाहिरात दिनानिमित्त माध्यम क्षेत्रात आणि जाहिरात क्षेत्रात काम करणाऱ्या प्रतिनिधींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. आज झालेल्या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, मार्वलस उद्योग समूहाचे चेअरमन संग्रामसिंह पाटील, शिरीष खांडेकर, अविनाश पेंडुरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. जाहिरात क्षेत्रात आमूलाग्र बदल होत आहेत. माध्यमातही बदल होत असून जाहिरात कंपन्यांनाही बदलाला सामोरं जावं लागतंय. येणाऱ्या काळात Kolhapur आत पंचतारांकित उद्योग आणि हॉटेल उभारली जाणार आहेत. त्यांना सेवा देण्यासाठी स्वतःमध्ये बदल करावा लागेल असं आसमाचे संचालक अमरसिंह भोसले यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जाहिरात आणि माध्यम क्षेत्रातील प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये बी न्यूजचे प्रतिनिधी प्रमोद वनगुत्ते यांना सन्मानित करण्यात आलं. स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. त्याचबरोबर रुपाली जोशी, उदय देशपांडे, युवराज कावळे, भारत शिंदे, सूरज शिंदे, रसिका कुलकर्णी, संजय नरके, अभिजित मोरे आणि चेतन कळंत्रे यांनाही आसमाच्या वतीनं पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. फेमच्या वतीनं स्वदेशी थीमवर घेतलेल्या स्पर्धेत श्रीरंग लोहार यांनी महाराष्ट्रात दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. जाहिरात हे मोठं प्रभाव पाडणारं क्षेत्र आहे. जाहिरातीमुळे उत्पादनं घराघरात पोहोचतात असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. जिल्ह्याच्या विकासात जाहिरात एजन्सीचं मोठं योगदान आहे. पर्यटनदृष्ट्या जिल्ह्याला कसं पुढं न्यायचं यावरही जाहिरात एजन्सींनी काम केलं पाहिजे अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली. विविधतेत एकतेचा संदेश आसमा देत आहे. सध्या जगात प्रचंड अस्थिरता आहे. जगात भारताची लोकशाही सर्वात मोठी आहे. लोकशाहीचा चौथा खांब असलेल्या प्रसार माध्यमांमुळे लोकशाही टिकून आहे असे उद्गार संग्राम पाटील यांनी काढले. कार्यक्रमाला सुनील बासरानी, किरण वडगावकर, राजाराम शिंदे, विवेक मंद्रुपकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.